नमस्कार. बालभारती कथा विश्व, इयत्ता तिसरीतील ही छान अशी कविता प्रात:काळ. प्रात:काळची आरोग्यदायी हवा सदा सर्वदा मानवते जीवा. प्रसन्नता देई ऋतू ते धवा सर्व प्राणी मात्रांसी. सर्व राने वने जागी होती, पुष्पे सारी विकास पावती, पशु पक्षीही नेहमी उठती प्रात:काळी. कोणी धावावे कोणी चालावे, कोणी सूर्य नमस्कार घालावे, कोणी गावे अध्ययन करावे. कोणी धावावे कुणी चालावे, कोणी सूर्यनमस्कार घालावे, कोणी गावे अध्ययन करावे, हे दृश्य प्रभाती दिसावे. घरा परिसराची करावी सफाई, स्वच्छता मार्गी ठाई ठाई, गाई म्हशींचे गोठे सर्वही आरशासारखे करावे. लहान थोरांनी सहाय्य द्यावे, परी प्रत्येकाने काम करावे, सर्वांनी मिळून उरकावे कामधंदे चटपट. काही पठणपाठ करावे, शरीर मनासी वळण लावावे, आयुष्य सुंदर होते अवघे ऐशा क्रमे. कवी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची ही कविता प्रात:काळ. इयत्ता तिसरीतील ही छान अशी कविता. कवीने ह्या कवितेत म्हणजेच आपले राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी रोजच्या दिनक्रमातील आपले रोजचे सगळे कामे, आरोग्य व्यवस्थित ठेवावे, घर स्वच्छ ठेवावे, आपले गाई म्हशी म्हणजेच प्राणी जे पाळीव प्राणी आहेत, जे आपल्या घराची शोभा वाढवतात, ते आपले पाळीव प्राणी गाई म्हशींचे गोठे वगैरे सर्व स्वच्छ करावे, अध्ययन करावे, मनन करावे, चिंतन करावे, व्यायाम करावा, ध्यानन करावे, हे सगळे या कवितेतून आपल्याला सांगितले आहे. शरीराची स्वच्छता करणे तसेच मनाचीही स्वच्छता करणे असा संदेश राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी आपल्याला ह्या कवितेतून दिला आहे. कविता कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि ही कविता कोणाकोणाला त्यांच्या लहानपणी म्हणजेच तिसरी वर्गात असताना होती ते सुद्धा मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. कविता ऐकल्याबद्दल धन्यवाद आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.